भोकरदन शहराला खडकपूर्णा धरणातून पाणी पुरवठा सुरू करावा या मागणीसाठी सुरेश पाटील तळेकर यांचे लाक्षणिक अन्नत्याग उपोषण पाचव्या दिवशी मागे. शहराला खडकपूर्णा धरणाचा पाणी पुरवठा सुरू करावा या मागणीसाठी दिनांक एक जून ते दिनांक पाच जून पर्यंत पाच दिवस पर्यंत सुरेश पाटील तळेकर यांनी लाक्षणिक अन्नत्याग उपोषण केले. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्या मध्यस्थीने आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या वतीने हे उपोषण मागे घेण्यात आले असून यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि भोकरदन शहरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
भोकरदनच्या आतापर्यंतच्या इतिहासात आमच्या भोकरदनच्या नागरिकांना अशी भयानक पाणी टंचाई पाण्याची पहिलीच वेळ आहे. पाण्याची टंचाई प्रत्येक वेळेला आली, बऱ्याच निसर्गाचा कोप होतो. दोन हजार अठरामध्ये अशाच पद्धतीची पाणी टंचाई आठ महिने त्यावेळेला आम्हाला टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागला. पण त्या परिस्थितीत आम्ही त्यावेळेला बॉडी अस्तित्वात असताना, आमचीच बॉडी असताना आम्ही वीस टँकरवर चौथ्या ते पाचव्या दिवशी या शहराला नियमित पाणी पुरवठा केला. पण आजच्या परिस्थितीत गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून जवळ या शहराला पाणी पुरवठा खंडित झालेला आहे आणि टँकर कागदावरच चालू आहे. आणि आज आजच्या परिस्थितीत भोकरदन शहराला गेल्या सहा महिन्यापासून विरेगावच्या पुढेपर्यंत इथून दोन अडीच किलोमीटरपर्यंत पूर्ण खडकपूर्णा योजनेचं शं साधारण ऐंशी ते नव्वद कोटी खर्च करून ती योजना तिथपर्यंत पूर्ण झालेली आहे. फक्त एक पन्नास लाख खर्च करून ते फिल्टरमध्ये पाणी टाकायचं काम जे करायला पाहिजे होतं, पण म्हणजे दुर्दैवानं या नगर परिषदवर गेल्या अडीच वर्षापासनं आमची बॉडी अस्तित्वात नाही. इथं प्रशासक आहे आणि प्रशासक असताना इथं केंद्रात सरकार भाजपचं होतं, राज्यात सरकार भाजपचं होतं, जालना जिल्ह्यावर खासदार म्हणून त्यांचं वर्चस्व होतं, आमच्या मतदारसंघात आमदार म्हणून ते इथं त्यांचं वर्चस्व होतं. म्हणून अधिकाऱ्यावर त्यांनी दबाव टाकला आणि हेतू पुरस्कार या ही जनता त्यांच्या पाठीशी राहत नाही ह्याच एका भावनेनं या जनतेला वेडी वेठीस धरण्यासाठी त्यांना त्यांची तहान भागवण्याचं काम त्यांनी केलं नाही. त्यांना त्रास होण्याच्या उद्देशानं त्यांनी पुढाकार न घेता ही योजना पूर्णत्वाला न नेता त्याच्यात पुढाकार न घेता त्यांना अधिकाऱ्याला मदत कुठल्या पद्धतीनं मदत केली नाही. त्यांना जर ठरवलं असतं तर ते पंधरा दिवसात हा पाणी प्रश्न आठ महिन्यापूर्वीच सोडू शकले असते, पण त्यांची ती इच्छाशक्ती नव्हती.
त्यांच्या मनात ती भावना नव्हती, पण आम्ही निश्चित हा काल आमचे खासदार विजयी झालेले सुरेशराव तळेकर गेल्या एक तारखेपासून इथं आमरण उपोषण करत आहे होते. त्यांना आम्ही आज विनंती केली, प्रशासनानंही त्यांना आश्वासन लेखी दिलं. आम्ही निश्चित सुरेशराव असतील, आम्ही सगळे असो, सगळे एकत्र महाविकास आघाडी हे आमचे नवीन नवनिर्वाचित खासदार डॉक्टर कल्याण काळेसाहेब यांची मदत घेऊन कमिशनर, कलेक्टर आणि आमचे शेजारचे मंत्री महोदय अब-, अब्दुल सत्तार साहेब यांच्याकडे जाऊन सगळ्यांची मदत घेऊन आम्ही निश्चित हा पंधरा दिवसात पाण्याचा प्रश्न सोडू, हे आपल्याला या निमित्तानं आश्वासन.
आणि खडकपूर्णा धरणाचं पाणी आपल्या भोकरदन शहराला मिळालं पाहिजे यासाठी सुरेश पाटील तळेकर हे गेल्या एक तारखेपासून आमरण उपोषण करत होते. आदरणीय राजाभाऊ देशमुख असतील, आमचे शब्बीरजी कुरेशी असतील, सत्तार शेठ असतील, आमचे नसीमभाई पठाण असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये यांना प्रशासनानं येत्या पंधरा तारखेपर्यंत आपण खडकपूर्णा धरणाचं पाणी शहराला देणार आहोत अशा स्वरूपाचे आश्वासन दिलेलं आहे. खरं म्हणजे गेल्या दोन वर्षापासून या नगरपालिकेवर प्रशासक आहे आणि प्रशासक म्हणजे या ठिकाणी माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे असतील, आमदार संतोष दानवे असतील, यांच्या कार्यालयातून हे नगरपालिका प्रशासनाचं कार्यालय चालत होतं. इथले जे सी ओ आहे तर यांना दररोज सकाळी दिवसभरातून चार वेळेस हाजरी लावण्याचं काम त्यांच्या कार्यालयात करावं लागत होतं आणि नगरपालिकेचं सगळं काम हे त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून चालत होतं. खऱ्या अर्थानं आता आपला खासदार लाभलेला आहे आणि येणारं सरकार महाराष्ट्राचं सुद्धा महाविकास आघाडीचं राहणार आहे. त्याच्यामुळं अधिकाऱ्यांनी आता कुणालाही न दबावता पा पाळता खुल्या मनानं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करावं. ज्या अडचणी येत असतील तिथं राजाभाऊ देशमुख जे असतील, आमचे माजी आमदार चंद्रकांत दानवे असतील, त्यासोबत महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहे तर त्या सर्वांच्या वतीनं डॉक्टर कल्याणराव काळेसाहेब हे खंबीरपणानं आपल्या भोकरदन शहराच्या पाणी प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. त्याच्यामुळं निश्चितपणानं आपल्याला आता याच्यातून न्याय भेटणार आहे. मी सुरेशरावला आम्ही सर्वांनी विनंती केली होती, सगळ्यांनाच भोकरदन शहराच्या लोकांनी, की आपण हे जे उपोषण केलेलं आहे तर हे उपोषण थांबवावं. प्रशासनानं सुद्धा आपल्याला काही वेळ मागितला, तो वेळ आपण त्यांना दिलेला आहे. जर प्रशासन ताळ्यावर येणार नसेल तर पंधरा तारखेनंतर महाविकास आघाडीच्या वतीनं एक खूप मोठं आंदोलन या ठिकाणी उभं केलं जाणार आहे आणि मग त्यावेळेस या अधिकाऱ्यांना सळो की पळो करून क्या सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, याची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा, हे भोकरदन शहराला पाणी पुरवठा करावा, एवढीच विनंती महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद.
गेल्या सात महिन्यापासून पाणी टंचाईचा सामना करत करावा लागू लागला आणि खरं म्हटलं तर या शहरातील जे ज्यांची सत्ता आहे, आपण बघितलं असेल नगर परिषदमध्ये प्रशासकीय अधिकारी आता इथं काम करता आपल्याकडं, इथं प्रशासन असल्यामुळं, इथं बॉडी नसल्यामुळं सात महिन्या महिन्यापासून या शहरातील जनतेची ताण भागवण्यासाठी काम ज्यांचं करायचं कर्तव्य होतं तेच दाटूमुठीचे सत्ताधारी लोक इथं उपोषण केले त्यांनी. आणि आपण बघितलं असेल सकाळी उपोषण सुरू व्हायचं आणि संध्याकाळी ते गायब व्हायचे. आणि गावगावात त्यांनी रिक्षा लावल्या आणि त्या गल्लीतल्या महिलाला इथं हंडे घेऊन बोलवलं. परंतु मुस्लिम समाजाला सांगितलं तुम्हाला रमजानच्या पहिल्या रोजाला पाणी दिलं जाईल, पण त्यांनी शेवटचा रोजा सुद्धा झाला तरी आजपर्यंत पाणी दिलं नाही. आणि भाऊ आपल्याकडे असतो इथं पस्तीस टँकर मंजूर आहे, प्रत्येक टँकरच्या दोन खेपा व्हायला पाहिजे, सत्तर टिरपा. परंतु कालच मी टिरपा पाहिल्या तर कालच्या बारा टिरपा झालेल्या आहे. त्यामुळे येणाऱ्या कालावधीत इथं दीड महिना सुद्धा पाणी येणार नाही. आपण जो सर्वांनी प्रशासनानं व आपण सर्वांनी आता तुमची सत्ता आली, तुमचा खासदार आला, कारण आमचं एकच म्हणणं होतं, आम्हाला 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 काही घेणं नव्हतं. कारण मनोज पाटलांना आम्हाला सांगितलं होतं कोणाला होत नाही असा पाडा की त्याच्या नातवांना त्याला विचारला पाहिजे. ज्याला मनोज पाटलाच्या जरंगेच्या तोंडातून तुतारीचा वास येत होता, नक्कीच काल मला असं वाटतं अंकुशराव त्यांना मुतारीचा वास घ्यावा लागला असेल आणि त्यांना तो नक्कीच आला असेल. अरे तुम्ही आरामखोरांनो, या शहरात तुम्ही चाळीस हजार लोकसंख्या आहे, इथं तुम्ही केंद्रातले मंत्री आहे, राज्यात तुमचं सरकार आहे, आमदार तुमचा मुलगा आहे, सर्व जिल्हा परिषद वगैरे गुत्तेदारी तुमच्या घरात आहे. तुम्ही या नगरपालिकेचे पंचवीस करोड रुपये नेले, एक रोड टाकला दहा कोटीचा अं, बांधकाम विभागाच्या पाठीमागं तिथं सात एकर जिनिंगची तुमची जमीन आहे. दुसरा रोड टाकला बांधकाम विभागापासून तर माडापर्यंत, त्या ठिकाणी तुम्ही आता नवीन एक निर्मलाताईच्या नावाने एक जमीन घेतली संचेतीची. तुम्ही शहराच्या विकासासाठी पैसा तिकडे नेऊ लागले का? ते पंचवीस करोड रुपये तुम्ही या शहराच्या विकासासाठी, रस्त्यासाठी, पाण्यासाठी वापरायला पाहिजे होते. आत्ताच आप्पानं सांगितलं की त्या इंजनवरती एक करोड रुपये खर्च झाला, ते पंचायत समितीचं इंजन आहे, त्याला पंचायत समितीकडून खर्च करायला पाहिजे होता. परंतु तुम्ही तुमच्या घरं वाचवण्यासाठी त्या पंचायत समितीमधलं वाल कंपाऊंड तोडलं, बांधकाम विभागाची भिंत तोडली, जिल्हा परिषद शाळेची वस्ती शाळेची एक इमारत तोडली आणि ह्या नगरपालिकेचे अठ्ठेचाळीस लाख भरण्यासाठी यांचं काय म्हणणं आहे की या शहरातील जनतेनं मला मतदान केलं नाही म्हणून यांना ताणू द्या आणि यांच्याशी मला काही घेणं देणं नाही. परंतु तुम्हाला जनतेनं नक्कीच काल पाणी पाजलेलं आहे. जिल्ह्यातील जे जे माजलेले होते महाराष्ट्रातले कुठले असो, कोणतेही दादा असो, ते बारामतीचे दादा का नाही, त्यांची बायको सुद्धा ते निवडून आणू शकत नाही, आम्हाला माहिती आहे. परंतु त्यांना प्रत्येक मतदाराची एका एका मताची त्यांना काल किंमत कळाली असेल. त्यांनी नक्कीच मनोज पाटलाला ज्या हलक्यात घेतलं होतं, या सर शिंदे सरकारनं आम्हाला जो आश्वासन दिलेलं होतं ते सुद्धा या सरकारनं, शिंदे भाजप सरकारनं पूर्ण केलं नाही. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज नाराज झालेला होता आणि कालच्या निकालातून तुम्हाला ते सर्वांना कळालंच असेल कसं झालं. परंतु या शहरातील मूलभूत विषय होता पाण्याचा, त्याच्यासाठी मी या ठिकाणी अनेक उपोषण झाले आणि मी स्वतः बघितलं की ह्या शहरात गोरगरीब जनतेला किती पाण्यासाठी वन वन भटकत लागलं, माझ्या माता भगिनी पाण्यासाठी हे करू लागलं. म्हणून मला या ठिकाणी आज पाचवा दिवस आहे माझा अन्न त्यागाचा आणि मला हे उपोषण करावं लागलं. खरोखर या सत्ताधारी लोकांनी हे आतापर्यंत हे करायला पाहिजे होतं. जसं या योजनेची चौदाची अब्दुल सत्तार यांनी काँग्रेस राष्ट्रवादी सरकार असताना या योजनेची सिल्लोड भोकरदन संयुक्त पाणी पुरवठा योजना आहे, आपला तिच्यात दहा टक्केच वाटा आहे. सत्तार सेटची पूर्ण योजना आहे. त्यांनी सांगितलं मोठ्या मनानं मला सध्या पाण्याची गरज नाही, परंतु तुम्ही हे पाणी वापरा. परंतु खडकपूर्णा जिल्हा बुलढाणा जिल्हा अधिकारी साहेबांचा जो विषय होता त्यांनी सुद्धा याचा करारनामा झालेला नसल्यामुळं तात्पुरता आपल्याला पाणी उचलण्याची मंजुरी दिली. तसंच आपण सर्वांनी परत आता पंधरा तारखेपर्यंत या शहरातील जनतेला पाणी पाजायची जबाबदारी आपली सर्वांची आहे. आणि आपण शिवसाहेब असेल, तुम्ही असेल, राजाभाऊ, सर्व आपण तुम्ही महाविकास आघाडी शहरातील सर्व गरज जनता सर्वच पक्षाचे लोक आपण सोबत घेऊ आणि ज्या ठिकाणी या एम एस सी बीचे जे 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 असेल किंवा ए सी असेल आपण त्यांच्याकडे जाऊ आणि ते तात्पुरतं आम्हाला नवीन लाईट मीटर द्यावे. आणि आपल्या ह्या शहराचे ज्या कारण सत्तर ऐंशी लाख रुपये महिन्याचा आपला टँकरवर खर्च होतो आणि या पाणी पुरवठ्याला पाणी पुरवठ्याला आपल्याला फक्त वीस पंचवीस लाख रुपये बिल येणार आहे, म्हणजे सत्तर पंच्याहत्तर लाख रुपये आपले जे नुकसान होऊ लागलं त्याच्यात सुद्धा शासनाचाच फायदा आहे. तरी सर्वांना अशी विनंती राहील की आपण सर्व गावकरी एकत्र येऊन या पाणी पुरवठ्यासाठी परत लढत राहू, कारण येणाऱ्या पंधरा तारखेपर्यंत आपण परत प्रशासनाची वाट पाहू नसता परत या पद्धतीने या ठिकाणी उपोषण सुरू राहील. जय हिंद, जय शिवराय.